Colors Marathi वाहिनीवरील सुंदरा मनामध्ये भरली ही मालिका चांगलीच गाजली होती. या मालिकेमुळे akshaya naikला चांगलीच लोकप्रियता मिळाली. अक्षयाने या मालिकेनंतर चूकभूल द्यावी घ्यावी या नाटकामध्ये काम केलं होतं. या नाटकामध्ये जय जय स्वामी समर्थ फेम अक्षयसोबत ती झळकली होती. अक्षया सोशल मीडियाद्वारे नेहमीच तिच्या फॅन्सच्या संपर्कात असते, पण नुकतंच तिला सोशल मीडियावर ट्रोल करण्यात आलं. अक्षयाच्या लठ्ठपणामुळे तिला सोशल मीडियावर इतकं ट्रोल करण्यात आलं की तिने कंटाळून आता एक पोस्ट शेअर करत या पोस्टसोबत मुंबई पोलिसांना देखील टॅग केलं आहे. तिने या पोस्टसोबत लिहिलं आहे की, मला अनेक वेळा अशा प्रकारच्या ट्रोलिंगला सामना करावा लागतो, पण मी ह्या सगळ्याकडे दुर्लक्ष करते. या सगळ्यांना महत्त्व द्यायचं नाही असं मी ठरवलं आहे. पण आता ह्या व्यक्तीविषयी मला बोलावंसं वाटतंय, कारण या व्यक्तीने बॉडी शेमिंगमध्ये माझ्या कुटुंबातील सदस्यांचाही उल्लेख केला आहे आणि त्यामुळे आता मी सहन करू शकत नाही. तसंच ही व्यक्ती इतकी रिकामटेकडी आहे की दोन हजार एकोणीसमध्ये अपलोड केलेला पोस्ट खोदून त्यावर कमेंट करत आहे आणि खरं तर या अकाउंटवर कोणतेही फॉलोअर्स नाही आहे किंवा कोणतीही पोस्ट नाही आहे, त्यामुळे हे अकाउंट खास माझ्यासाठी बनवलं आहे असं मला वाटतं आहे. त्यामुळे ज्यांना जमेल त्यांनी या अकाउंटला ब्लॉक करा किंवा स्पॅम करा, असे म्हणत तिने या अकाउंटचे स्क्रीनशॉट देखील सोशल मीडियावर अपलोड केले आहेत. एवढंच नव्हे तर या सगळ्यासोबत मुंबई पोलिसांना देखील टॅग केलं आहे. सोशल मीडियावरील ट्रोलिंगचा सगळ्याच कलाकारांना त्रास होतो. आता तर अक्षयाने मुंबई पोलिसांना देखील टॅग केलं आहे. कलाकारांना ज्या प्रकारे ट्रोलिंग करण्यात येतं ते खरं तर वाईटच. तुम्हाला या ट्रोलिंगबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.